नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अहंकारी लोक म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ, सर्वज्ञ किंवा परिपूर्ण समजणारे लोक. त्यांच्या स्वभावातील अहंकार हे त्यांच्या वैयक्तिक, सामाजिक आणि व्यावसायिक आयुष्यावर अनेक प्रकारे वाईट परिणाम घडवतात. खाली आपण असंच अहंकारी व्यक्तीच्या आयुष्यात अहंकारामुळे काय घडतं हे पाहू. अहंकारी लोकांना इतरांचं मत मान्य नसतं, त्यामुळे कुटुंबातील मित्रमंडळींच्या किंवा सहकार्यांशी नातं टिकवणं त्यांना कठीण जातं. ते मीच बरोबर या वृत्तीमुळे वाद वाढवतात आणि माझंच खरं या वृत्तीने ते समाजामध्ये वावरत असतात. अहंकारी माणूस माफी मागत नाही, त्यामुळे त्याचे संबंध तुटतात. त्याचप्रमाणे तो एकटाही पडतो. सतत स्वतःचं महत्त्व मिरवणाऱ्या लोकांना लोक टाळू लागतात. मित्र, नातेवाईक, सहकारी हे दूर जाऊ लागतात. परिणामी अशी व्यक्ती एकाकी, नैराश्यग्रस्त आणि असंतुष्ट राहते. त्याचप्रमाणे या व्यक्तीला व्यावसायिक जीवनातही अपयश येतं. अहंकारामुळे टीमवर्क बिघडतं. अहंकारी व्यक्ती इतरांचे सल्ले, सूचना ऐकत नाही. चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता वाढते, कारण त्यांना वाटतं की ते कधीही चुकत नाहीत. अशा व्यक्तींना नेतृत्वात ठेवणं धोकादायक ठरतं, त्यामुळे त्यांना संधी मिळत नाही. शिकण्याची वृत्ती नष्ट होते. अहंकारी व्यक्तीला वाटतं की त्यांना सर्व काही माहीत आहे, त्यामुळे ते नवीन काही शिकत नाहीत. ते स्वतःच्या चुका कबूलही करत नाहीत, त्यामुळे सुधारणा होत नाही. ही वृत्ती त्यांच्या वैयक्तिक प्रगतीला अडथळा आणत असते, पण हे त्यांना समजत नाही. त्याचप्रमाणे त्यांची मनशांतीही हरवते. अहंकार सतत तुलना, स्पर्धा आणि आत्मसिद्धतेची गरज निर्माण करतो. यामुळे ते सतत अस्वस्थ, चिडचिड आणि असुरक्षित राहतात. अंतःकरण त्यांचं शांत राहत नाही, कारण त्यांना वाटतं की सगळं त्यांच्या नियंत्रणात असावं आणि ते नाही झालं की ते अस्वस्थ होतात. त्यांची आध्यात्मिक प्रगतीही थांबते. अहंकार ही अध्यात्मात सर्वात मोठी अडथळा आणणारी वृत्ती आहे. अशा व्यक्तींना नम्रता, सेवा, क्षमा यासारख्या सद्गुणांकडे वळणं जमत नाही. त्यामुळे त्यांच्या जीवनात समाधान आणि आत्मिक शांतीचा अभाव राहतो. समाजात अशा लोकांची प्रतिमा बिघडते. लोक त्यांच्या गर्विष्ठ वर्तनामुळे त्यांच्यापासून दूर जातात. समाजात त्यांचं मत, स्थान, आदर हळूहळू कमी होतो. अहंकारी व्यक्ती अनेक वेळा स्वतःचं नुकसान स्वतः करून घेणारी ठरते. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीचं नैतिक अधपतन होतं. माझं म्हणणंच बरोबर असं मानणारे लोक चुकीच्या गोष्टींनाही योग्य ठरवतात. त्यामुळे या व्यक्तींपासून सावध राहिलेलं खूप चांगलं. परंतु एक दिवस या व्यक्तीला त्यांच्या वर्तनाचा पश्चाताप हा होतोच.
ते सहज दुसऱ्यांवरती अन्याय करत असतात, पण त्यांना वाटत नाही की आपण त्यांच्यावरती अन्याय करतोय आणि त्यांना पश्चाताप तर या गोष्टीचा बिलकुलही होत नाही. त्यामुळे अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तो आपल्या यशाच्या वाटेत अडथळा आणतो, नातेसंबंध तोडतो आणि शेवटी व्यक्तीला एकटं, असंतुष्ट आणि अपयशी बनवतो. तेव्हा नम्रता, स्वीकार, आत्मचिंतन आणि विनम्र वर्तन हेच यावर उपाय आहेत. आता आपण याच्याशी रिलेटेड एक कथा बघू. राघव एक अत्यंत हुशार आणि मेहनती युवक होता. त्याने अत्यंत सामान्य परिस्थितीतून मोठ्या संघर्षानंतर स्वतःचा व्यवसाय उभा केला आणि काही वर्षातच तो एक यशस्वी उद्योजक बनला. त्याची बुद्धी आणि मेहनतीला लोक मान देऊ लागले. हळूहळू त्याच्यात यशाचा गर्व निर्माण झाला. तो दुसऱ्याचे मत ऐकेना, कोणाचा सल्लाही ऐकेना. त्याला वाटायचं की मी जे करतो तेच योग्य आहे. ऑफिसमध्ये तो कर्मचारी आणि सहकाऱ्यांशी उद्धट वागायचा. त्यांची किंमत न ठेवता आदेश द्यायचा. तो इतरांच्या चुका मोठ्या आवाजात दाखवायचा, पण स्वतःच्या चुका मान्य करायचा नाही. काही महिन्यातच त्याच्या कंपनीत अस्वस्थता पसरली. चांगले कर्मचारी कंपनी सोडून गेले. भागीदारांनीही दुरावा ठेवला. एक महत्त्वाचा प्रोजेक्ट होता, तो अहंकारामुळे एकटाच पूर्ण करू लागला, पण त्यात तो अपयशी ठरला. शेवटी त्याला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. शेवटी काय घडलं तर राघवला जाणवलं की यश हे एकट्याने मिळत नाही आणि अहंकार म्हणजे आत्मविनाशाची सुरुवात आहे. त्याने विनम्रतेने चूक मान्य केली आणि पुन्हा सहकार्यांशी सुसंवाद सुरू केला. तेव्हा यातून आपण हेच शिकू शकतो की अहंकार माणसाच्या शि यशाच्या शिखरावर नेऊ शकतो, पण तिथेच त्याला खालीही पाडू शकतो. तेव्हा कोणत्याही गोष्टीचा गर्व न करता नम्रतेने राहा. तेव्हा अशा उदाहरणातून आपण हे शिकू शकतो की यशाच्या मागे नम्रता, सहकार्य हाच खरा पाया आहे. अहंकार असेल तर माणूस हळूहळू एकटा पडतो, त्याची अधोगती होते आणि त्याचा विनाशाचा काळही चालू होतो. तेव्हा कोणत्याही गोष्टीचा अहंकार न करता प्रत्येक गोष्ट ही क्षणिक आहे, शाश्वत नाही, हे लक्षात ठेवून वर्तन ठेवा आणि सर्वांशी प्रेमाने राहा. कोणत्याही गोष्टीचा अहंकार न करता तर तुम्ही नक्कीच जीवनात यशस्वी व्हाल आणि तुमची प्रगती कुणीही रोखू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला अहंकार सोडून देणं खूप गरजेचं आहे, तरच सगळ्या गोष्टी शक्य आहेत.